जाताना नोटच पुरा दीड बंदर गाडी नोटच धावली. छोटा सोन्या आज म्हणजे खास <laughs> त्याच्या लाईफमधला त्याच्या लाईफमधला फर्स्ट टाइम एवढा धावला. पोकळ बंदर होता, वारा होता, खूप छान धावला.
आणि मी
छोटा अभियंता आहे.
काका आज काय बोलणार?
आज थोडे कमी धावले.
पण मस्त आली दोन नंबर पर्यंत बघितलं मी, बरोबर आली आणि खूप अभिनंदन. आणि
आज गाडी सेमीला एक नंबर लागली आहे, एकदम खूप चांग एकदम चांगले चालले, मस्त, एकदम मस्त, फर्स्ट.
हा फर्स्ट नंबर ना, फर्स्ट नंबर ना, फर्स्ट नंबर ना. आणि बैलांची नावं काय?
हा पक्ष्या आणि हा वश्या.
आणि आता रईसा, हा रईसा मला रोज भेट
आज आनंदी जाऊ आम्ही. आज प्रतीक्षा संपलेली आहे आमची. बारा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून ही प्रतीक्षा होती, आज संपली आहे.
संपले.
आज नंबर लागलाय, आज गुलाल पडला पाहिजे.
तर हे नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा युट्यूब चॅनलवर स्वागत आहे आणि मी तुमचा Kalpak Goyaji पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलाय. तर आज आपण चाललोय बैलगाडी बघायला चिकणीला आणि आज तारीख आहे म्हणजे ती बारा तीन दोन हजार चोवीस आणि या शर्यती बघायला खूप मजा आहे आणि मला तर वाटते तुम्ही तुम्ही तर मजेत असणार, कारण मजेतच राहा आणि ब्लॉग एन्जॉय करा. आणि आता आणि माझ्यासोबत आज वेदान आहे. वेदान काय बोलतो आज?
नाही नाही, बैलगाड्या बघायला जायचं आहे.
गो जाऊया आणि तिकडे बघूया आता सपकन जाऊ कुठल्या कुठल्या गाड्या आल्यात आणि कुठल्या कुठल्या नाही, आणि ते तुम्ही एन्जॉय करा लास्टपर्यंत. तर भेटू आपण नंतर तुम्हाला. मित्रांनो आपण आलेलो थोड्याच वेळात, तर गाड्या तर लवकरच होतील सुरू, पण बोललो काहीतरी टाइमपास झालाच पाहिजे आपल्याकडनं. तर मी बोललो आपल्या गावातल्यांच्या गाड्या दाखवूया म्हणून इकडे आलो आणि दिसल्या आपल्या गावातल्यांच्या गाड्या. गाड्या गाईज बाय हाय करा आपल्या चॅनलला भाई. बैलांचं नाव काय आपल्या दादा?
हा राजा, हा बादल.
राजा आणि बादल. बिलाल भाई काय बोलता?
ठीक है भाई, नारियल गिर गया ना ऊपर से.
हा नरियल तो अभी नरियल तो नरियल फोड़ के जाने वाले हो अभी नीचे?
हाँ, नारियल फोड़ के जाएगा.
हा तो चला आपण डायरेक्ट तिकडे भेटायचं काय आता? डायरेक्ट कुठल्या गटात हाकलणार आहेत गाडी?
Pre quarter.
Free quarter. आणि तिथे नवीन शेड होते, तुम्हाला माहितीच असेल आपल्या युट्यूब चॅनलवर दिसतात ते. तर फ्री क्वार्टरला. आणि ह्याचं नाव, बैलांचं नाव काय एकदा? राजा आणि बादल. राजा आणि बादल. बघू आपण फ्री क्वार्टरमध्ये आता कशा प्रकारे धावतायत, तर नक्की पहा आणि मग सांगा मला कोण कोण, आणि तुमच्या गावातल्या पण बहुतेक जणांच्या गाड्या दिसणार आहेत, तर नक्की मला सांगा. आणि अशा प्रकारे आता घोडा धावतोय बघू आपण. आणि घोड्याचं नाव काय आपल्या पन्यादा? सोन्या. पहिला सोन्या त्या शेटकडं होता, आता ह्या शेटकडं आलाय आणि हाकलाला बसलाय पन्या दादा. तर बघू कशा प्रकारे हाकलतोय आणि कशा प्रकारे, पण गाडी येईल आमची, आली तर गुलाल आलाच पाहिजे भाई. चला आता मेन म्हणजे बैलांचे नाव काय आपल्या आणि कुठल्या गटामध्ये हाकलणार आहे हे? पहिल्या गटामध्ये. तर ऑल the best तुम्हाला आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप धन्यवाद. आणि बघू आपण कशा प्रकारे आपल्या दादाची गाडी हाकलतोय आणि कसा एन्जॉयमेंट येते. आणि दादाला बेस्ट ऑफ लक तर मी दिला आहेच, पण दादा तरी तू नंतर दुसऱ्या गाडीवर बसशील ना दादा? चला आता भेटतो आपण तुला नंतर. चल येऊ दादा.
तर दुसऱ्या गटात गाडी हकलतात हे काका. आणि बैल बघा आपले एकदम गावठीच बैल आहेत आणि खूप धावतात हे, मी बघितले लास्ट व्हिडिओमध्ये पण. तर आपण ह्यांना खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर असाच मी थोडासा लक्ष जाताना ना या घोड्याकडे गेला, कारण हा तीन नंबर काय दोन नंबर आलेला घोडा आहे, हा थेरोंड्याचा घोडा आहे. तर थेरोंड्याचा घोडा आहे. दादा नाव काय तुमचा?
नागेश बली.
नागेश बळी, थेरोंड्याचा आहे ना? तर दादा घोड्याचं नाव काय दादा? राजा. आणि आता मागे पण नंबर मारलेला ना, आणि दोन नंबर मारलेला. तर खूप खूप अभिनंदन आणि भेटू आपल्याला नंतर. चला येऊ दादा. शकता घोडागाडी आणि प्रथम क्रमांकासाठी ते पारितोषिक लावले आणि हे तुम्हाला समजेलच की कशा प्रकारे लावलेले आहेत बॅनरच्या ह्याच्यावरच. आणि एक नंबर वाटतायत, प्रत्येक नंबरला सायकल आणि एक फॅन आणि एक कूलर आहे. आणि फायनल क्रमांकासाठी तिथे फ्रीज वगैरे दिलेला आहे. आणि आणि हे मेन म्हणजे आयोजित केलेत ना हौशी गट मित्रमंडळ बार्शीव यांनी. आणि स्थळ आहे तो आपला चिकणी बंदर काशीद समुद्र किनारे. आता तर चार वाजलेत, नंतर होईलच पाणी खाली. आणि आपल्यासोबत ही पब्लिक होते, आपल्या घरचीच आहेत सगळे माणसं, आपल्याकडेचीच पब्लिक आहे. तर आपण आपण आता जाऊन आपण आता जाऊन तिकडे लॉट बघूया कोण कोण कुठल्या कुठल्या गाड्या आहेत आणि कुठल्या कुठल्या नाही, तर आपल्याला समजेलच. थोडासा मी झूम केलाय लांबूनच, तरी पण तुम्हाला दिसत असेल तरी बघा एकदा. ओके चला, तर आता शर्यत स्टार्ट व्हायला खूप वेळ आहे, आपण जाऊन थोडा तिकडे बसूया आणि रेस घेऊया. आणि आपल्या इथं दादा आलाय, ना नाव काय? गीतेश दादा चिकणीचा.
गीतेश गीतेश दिवेकर.
आणि आज काय आपला आज कशा कशा प्रकारे गाड्या बोलते?
गाड्या आपल्या जसं नेहमीप्रमाणे होतात त्याप्रमाणे होते.
तर आज आपली गाडी आहे का नाही?
बा गाडी आपली आहे, आपल्या स्वप्नील दादाची गाडी आहे.
हा, स्वप्नीलाची गाडी आहे.
आणि आता बारशू मित्रमंडळनी गाड्या ठेवलेत आहे.
हा, तर मित्रांनो आता आपण डायरेक्ट आलेलो तर सगळे इथे गावातलीच पोरं होते, अजून काय गाड्या सुरू नाही झाल्यात. तर सगळे हे आपले मित्रच आहेत, काय बोलतायत बघूया आता सगळे मित्र.
अरे कामावरची माणसं आली भाई.
आणि आपला निनाद तांडेल पण इथे उभा आहे. निनाद तांडेल काय बोलतोस, आज कोणाची गाडी लागेल?
आज बघू, प्रसन्न दादाची गाडी लागण्याचा जास्त चान्स आहे.
बरे, प्रसन्नाची गाडी आहे काय स्वप्नीला? नाही आहे. तर अजून काय गाड्या चालू नाही झाल्यात. आता वाजलेत किती माहिती आहे, चार चव्वेचाळीस झालेले आहे टाइम. आणि आपले सगळे इथे मित्रच होते. हा, की मी आज किती पण गावातली पोरं येतील ना तर नक्की माझ्या ब्लॉगमध्ये एन्जॉय करायला मी घेणार आहे, कारण आपल्याला जाम खुशी आहे की आपल्याला एवढे सारे गावातली पोरं सपोर्ट करतात. तर आपल्या इथे सगळे गावातलीच पोरं होती. एकदा हाय करा बंटाय. आता काही थोड्याच वेळात घोडागाडी सुटणार आहेत आणि घोडागाडी एन्जॉय करायला खूप मजा आहे आता, म्हणून सोडलेत ना घोडागाडी. बाबू घोडागाडी सुटलेले आहेत आता, थोड्या वेळात घोडागाडी सुटलेली गाईस आणि खूप मजा आहे बघायला. कसले गेले.
तर मित्रांनो, आपला एक मित्र असा मानगाववरून आलाय, शुभम दादा. काय बोलतो शुभम दा?
मस्त एकदम.
मस्त. मग आता आपण आपल्या दुसऱ्या मित्रांकडे जाऊया. हे आपले सगळे मित्रच आहेत, गावातली पब्लिक आहे ही सगळी. एकदा हाय करा गावातली पब्लिक.
The mix. One, two, three, four. D J Dheeraj in the mix.
आपण आता कौशलच्या गाडीजवळ आलेलो. तर कौशल काय बोलतो आज?
काय ना.
बरं आहेस ना? तर कौशलची गाडी होती.
आपल्या पी एन पी चषक आणि आमदार चषकमध्ये पण दादानी मस्तपैकी खेळला. आणि दादा काय बोलतो आज, आज कशा प्रकारे शर्यती होत्या? मस्त एकदम. तुझं नाव काय ग? तू पण, तुला पण बैलगाडीची आवड आहे, तुला खूप आवडतात ना? मजा आली आज बघून. चला thank you. नंबरात बसले आपले तेजस दादा इथे. आणि तेजस दादा काय बोलतोय, कसं वाटतं आज? मस्त. तर आज बघू शकता आपला तेजस दादा आहे, खूप आनंद आहे. आणि आज दादाचा तीन नंबर आलाय, तुला काय मजात ना एकदम. तर तिकडे आपली पब्लिक आहे, थोडा विचारतो आम्हाला तिकडे. हे आहे आपला स्वप्नील दादा होता. स्वप्नील दादा अभिनंदन तीन नंबर बसल्याबद्दल. हा, आणि या केतन दादा आहे, अभिनंदन भावा, चिकणीमधलीच गाडी लागली तुला पण दादा. आणि हो थांब घेते. इथं शुभम दादा होता आणि आपला मयूर दादा, अभिनंदन तुला. हा आशिष दादा, मला खूप खूप अभिमान वाटते की आज आपल्या बंदरामधले तीन नंबरला गाडी लागली. चला पुढील वाटचालीसाठी खूप खूप धन्यवाद. थंडा वगैरे पिदू नाही, चालू दे चालू दे. चल दादा येऊ, चला येतो. प्रसन्न काकांची गाडी आहे, कातलपाडीची गाडी आहे. आणि दादा काका आज काय बोलणार?
आज थोडे कमी धावले.
पण मस्त आली दोन नंबरपर्यंत बघितलं मी, बरोबर आली. आणि खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. दादा बिदा कोण नाही आज?
आहे सर्व आहे, थोडे नर्वस असतील ना?
सर्व आहेत, सगळे तिकडे आहेत, हो नर्वस आहेत त्या तिकडे दादा वगैरे आहे. आणि तर प्रसन्न काका आज खूप खूप अभिनंदन, कारण आज पण आलेत तुम्ही आणि मला बघायला पण शर्यत मजा आली, कारण फायनलच्या रेषेजवळ बघितलात ना तर एकदम जवळजवळच होते. आणि इथे पण आपले सबस्क्रायबरच आहेत या इथे नको. तर चला खूप खूप धन्यवाद दादा. चला thank you. चला आता आपण जाऊया तिकडे एक नंबरच्या पारितोषिक जवळ, आपल्याला काका तर भेटलेले, चला तर जाऊ तिकडे. मित्रांनो आता आपण आलेलो अमोलदाच्या गाडीजवळ आणि मोठ्या सोन्या आणि छोट्या सोन्या आहे. तर अभि दादा बोलेल आपल्याशी. अभिदा काय बोलशील आज?
ये ये गाडी लाजवाब गाडी चालली आज. जाताना नोटच पुरा दीड बंदर गाडी नोटच धावली. छोटा सोन्या आज म्हणजे खास <laughs> त्याच्या लाईफमधला त्याच्या लाईफमधला फर्स्ट टाइम एवढा धावला. पोकळ बंदर होता, वारा होता, खूप छान धावला.
आणि मी बोलायचो दादा तू खूप एन्जॉयड होतास, तरी पण तू आज बघितलं मी तुला नांदगावमधून येतानाच बघितलं, अरे अभि दादा एवढा लेट चाललाय, कसं काय स्ट्रॅटेजी असेल मला पण नाही ती माहिती, पण अचानक
<laughs> नाही, काल अचानक काल अचानक गाडीचं नाव दिलं. मुलं छोटा सोन्या बोललो चांगला छान मूडमध्ये आहे. काल दिसून येत होतो मूड बनला गाडी हाकलण्याचा. मी काहीतरी डॉक्टरकडे जाईन बोललो, काहीतरी पेन किलरचं काहीतरी मागून घेईन त्यांच्याकडनं, ते केलं ते आणि इथे आलो. आता पुन्हा दुखायला लागलंय, होईल मी आता थोडे दिवसात चार पंधरा दिवसात क्लिअर होईल.
आणि बाबू पण खुश आहे तुझा.
हो साई छोटा अभियंता आहे.
छोटी छोटा अभियंता. आणि छोटा दादा तुला खूप खूप अभिनंदन. आणि आपले सगळे नांदगावचेच काका आहे तिकडचे आणि सगळे जण आहेत तिथे उभे.
Thank
चला आता आपण पुढेच असेच, तर मित्रांनो तर पुढे असेच व्हिडिओ घेत येत राहू आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ करत राहू. चला आता येतो आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप अभिनंदन आणि असेच आम्हाला भेटत राहा. चला.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो घलटे फॅमिलीकडे आणि आपल्या पाठी तुम्ही बघू शकता घलटे फॅमिली आहे आणि आपण सगळ्यांचं एकेकांचं नाव घेतो. आता हा आतिक दादा आहे. काय बोलतो आतिक दादा?
आज गाडी सेमीला एक नंबर लागली आहे.
हा, फर्स्ट नंबर ना?
एकदम खूप चांग एकदम चांगले चालले, मस्त, एकदम मस्त.
फर्स्ट नंबर ना? फर्स्ट नंबर ना?
फर्स्ट.
आणि बैलांची नावं काय?
हा पक्ष्या आणि हा वश्या.
आणि हा झोयब काय बघते बोलते बघूया आता. झोयब काय?
आज आमची गाडी छान धावली, आम्हाला खूप आनंद वाटला.
हा हा
खूप आमचं आज उपास होऊन पण आमची गाडी आज छान धावली.
हा रोजा पावला भाई, रोजा पावला आपल्याला भाई. आणि सगळ्यांना माझ्या जे पण पब्लिक बघताय ना, ईद मुबारक माझ्याकडून तुम्हाला. आणि आपल्या इथे दादा आहेत, तर दादा काय बोलतोय? रईसदा.
आज आनंदी जाऊ आम्ही. आज प्रतीक्षा संपलेली आहे आमची.
हा, रईसदा मला रोज भेट.
बारा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून ही प्रतीक्षा होती, आज संपली आहे.
हा, संपलंय.
आज नंबर लागलाय, आज गुलाल पडला बैला.
आज तर काका खुश असतील मला वाटतंय. आज राहील सर पण आमचे खुश असतील. हा, सलमान हा
सलमान सलमान आयदर.
कोण होतं जॉकी आपला आज?
सलमान गलटे उपास उपास असून त्याने गाडी हाकलली आज.
सलमान गलटे.
उपास हाकून सलमान गलटे आज.
चालेल, आता पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि अशीच गाडी पळवत राहा. आणि मला रोज. तर मित्रांनो, आता आपण डायरेक्ट आलेलो सर्वेशच्या गाडीजवळ आणि ही बारशिवची गाडी आहे आणि बारशिववाल्यांनीच ठेवलेली आहे टुर्नामेंट, म्हणजे बोलायचं उदाहरण बैलगाडी शर्यती. तर आप काय बोलता काका, आज कशा प्रकारे गाडी झाल्या?
खूप एकदम फर्स्ट क्लास.
First class. आणि आपल्या बैलांची नावं सांगा एकदा.
हा, एकदम फर्स्ट क्लास. बाबू आणि सोन्या.
बाबू आणि सोन्या.
हा हा काका आलेत.
आज काका नाही आले वाटतं? आलेत का?
हा हा.
तर मी आता डायरेक्ट आपल्या सेमी सेमीफायनल ना, क्वार्टर फायनलमध्ये पहिला क्रमांक आणि बक्षीस काय भेटला?
नाही, क्वार्टर फायनल. पहिला क्रमांक आला. बक्षीस भेटला ओन.
हो, चांगला, कॉंग्रॅच्युलेशन.
हा, एक thank you thank you thank you.
आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन. आणि असाच मी येत राहीन तुम्हाला तरसायला.
Okay, या या या.
तर हे आपल्या मित्राचेच पप्पा आहेत म्हणून काय वाटत नाही.
ओके, thank you. ठीक आहे.
चला आता सर्वेश, कशा प्रकारे हाकललीस गाडी?
मस्तच.
हा, असंच मस्त.
ह्याच्यात बोलू काय? मस्त.
आज खूप आवडलं तुला पण भाई गॉगल बिगल लावून आलास ना, मी बोला आलीच भाई नंबरला उभा राहून डायरेक्ट आलास.
हा, खूपच. हो.
बोललो म्हटलं नक्की बोललो नंबर घेतला भाईनी बोललो.
हा.
तर आजचा दिवस तू एन्जॉय मस्त केलास आणि तू आता आपण नंतर असाच भेटत राहू तुला पुढे पुढील वाटचालीसाठी.
हो, नक्कीच.
आणि तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप अभिनंदन. आणि तर मित्रांनो, आता शेवटचे वाजते संध्याकाळचे सहा सव्वीस आणि व्हिडिओ मेन म्हणजे बात म्हणजे तुम्ही स्किप नाही केलात ना, त्याच्यामध्ये मी मोठा मान राखतो, कारण तुम्ही मला खूप सपोर्ट करता. असंच मला भरभरून सपोर्ट द्या आणि मी असंच नवीन नवीन बैलगाड्यांचे व्हिडिओ घेत येत राहीन. चला आता भेटतो आपण नंतरच्या नेक्स्ट बैलगाड्यांच्या व्हिडिओमध्ये.